मित्रांनो नमस्कार. बघा बघा ही पोरं बसली तिकडं बघा ही सावलीला. मी आपला बघा हे हातात दाव धरलंय, म्हैस हिंडवतो या ब बाजरी याकडे कडे बघा की लय म्हैस हा गावात दमवते मांदाळी. अंकिता हाय, अंकिता म्हणते मी धरू का मस्त, पर तिला बाजरी कडे नाही ऐकतच नाही ना. वा लय वडतंय हो. आणू या आणू. हा बस बस सारखं नको खाऊ दे. धरली बघा अंकितानं, दमच निघत नाही बघा तिला. लय पण खाऊ दे, लय वडू नको. बापू हे आलाय बघा. बघा इकडं आणू हाय, मोना हाय.
कुठं आली नाही ती बघत बसली, पोळ्या कशी करते ती ती.
कुठं का बरं आता का बरं आली नाही का? होय. हा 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 आण्या आण्या इकडे बघ आण्या.
I mummy
आणू धरा पाहिजे म्हणते दोघा.
बोलते तिकडे, इकडे वाडा पाहिजे.
काय म्हणते दीदी तुला धरू दे नाही बे, मस्त धरू देत नाही.
बाबा
बर बर ए ती ग थोडं धरू शेंडा हिला.
तिकडे जाते या.
जा जा धरू तिथे जा. लय आगाव आहे बघा कसं नाव सांगाय आलंय मला. आका या, अक्का दिसायला लागली वयातनं. धर शेंडा तसा. तिला आणूला कसं आहे माहिती आहे का, तिला वाटतं मला बी धर. अगं तस तस <laughs> तशी मस येते मी बाय. तशी धरून उभा राहायचं, वडाय नाही सारखं. कशी धरल्या बा बहिणी बहिणीने. ओ
जरा गाण्या तुला ऐकायची नाही.
पोरांना मजा वाटते हो. धर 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 शेंड्याला रडत आहे. वा वा हा धर शेंड्याला म्हणा.
करते मग मी काय बोल.
थोडं पळू द्यायची नाही. खायला कसला आहे बघा घे मित्रांनो. बघा हे बांध ना बांध गच भरलाय.
आणि पुढेच पळते या.
झाला आता उद्या बाजरी निघते. उद्या परवा दोन तीन दिवसात आपली बाजरी होते खोडायची.
उद्याच्या काढायचे.
मग तीच की खोडायची. मग रोटरायचं मग काय अडचण नाही. पुन्हा रोटरलं का पुन्हा बांध
मग आपल्या म्हशीला खायला का नाही?
मस्त बांध आहे. तर बांध बांध रोटर येत नसते, तर बांधाच गावात सरत नाही. आका ये बाय तर का बरं आली नव्हती?
बसली होती
कुठं बसली होती?
बेडवर बघत.
बेडवर बसली होती. मग तुला माहितीच नाही वे, ही आलेलीच माहित नाही वे. काय अगं हिला फसवून आला म्हणा.
मी तुमच्या संग आलती.
दिदा माया संग झालती गुड्डी.
आई मम्मू, बापू बापू मी आणि अनु आलतो तुमच्या संग.
खाऊ दे खाऊ दे मला. वड वडती धरायची, वडती धरायची मस्त.
अशी
लेकरांना बघा हाऊस वाटते जनावर धरायचं हे. आणि पाहिजेलच मित्रांनो जनावराचं नाद पाहिजेलच.
ही आग बसती ना, ह्याची आग बसती ना.
हा हा माग सरा बाप बापू सर माग. अनुची कशी गडबड चालली मस्त वडायची बघा. लय आगाव आणू.
कढीपत्ता भाजी
मुलांना म्हणजे माहित पाहिजे जनावर कसं धरायचं वडायचं, हे लहानपणी शिकते, मोठेपणी शिकत नाही ते. बघा केवढा जीव आहे बघा ह्याचा, ह्या या अनुचा जीव केवढा आहे.
आता इकडे वडा. आता तिथं
आता धरले, धरू नको धरू नको आखा, तिने धरले धरले धरू देत नाही कोणाला ते. केवढा जीव आहे तिचा, पर दाव धरून बसलो या, ऐकत पण नाही बस, तर जिद्द आहे पर त्याची.
त्याला ऐकत की नाही.
<laughs> अंकिताला आमच्या बघा किती लागले होटाळीवर खर ग.
नाही.
बघा काळे निळे झाले होटाळी, हो काय पडली तुम्हाला सांगतो परशी होती त्या दिवशी कट्ट्यावरच,
तुम्ही गेलता का?
लय बेकार. काय झालं काय?
आता मग ऐकत नाही का?
हा ये पुढं, हा ये पुढं, पुढे या पुढे या पुढे यायचं, मग ऐका ना का पुढे यायची.
मागं तिला धरून बसते नसतं या.
धर बार काय ते. हा धर धर म्हणा. <laughs> लेकर आहे ते लहान लेकर. चालू आहे मित्रांनो बघा म्हैस आपली धरून, पोरं म्हैस धरली ती बरं काय, पोरं धरू देत नाही, पोरांना वाटतंय मला दिलं पाहिजे. बाजरी खाऊ दे ना तेवढी पोरांना. ओ वा मस्त पिल्ल या का हो हा घे
अयो अयो
वड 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 सुरली का दीदीला पण ऐकलंय बघा मस्त शेवटी मस्त. हा गाप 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 मी धरली आता इकडे ऐकत नाही थांब.
मुग्या आली मुग्या.
हा पुन्हा बाहेर आल्या देतो बरं का. आण रडत होती बघ माझ्या हातात आहे.
मला नाही
हा हा ते बघा आता मस्त ऐकते म्हशीला ताकद असते लय.
पप्पा आई आणि मम्मी पोळ्या करते ती.
होय
हो लक्ष्मी मला भजी पापड मोदक त्या गणपतीला ठेवले तर
आणू मग येऊ नको गाठायचं मग मग जरा तिकडे धर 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 पड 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 उतरा अजित अजित उतरा आणि जावा तिकडे. हा मागे सरा. हा स
त्याला माहीत धरायची.
अगं बाय नाही धरा येत ग. हा धर, हा धर,
तुम्ही पटांगणाला या. तिकडे कशाला खाऊ देत नाही
हा हा धर धर, हा धर, हा धर. आता सोडू नको बरं का, धरू दे तिला एकटीलाच धरू द्या. कशी आहे बघा हो का हटास रडत या.
टाकलू
हा जाम धर, वडाई वड वड बस वड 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 जाम वड.
लागा लागा
हा वड चला वड तिकडे वड
तुम्ही सरका
मला सर. हा वड वड आणू माग मग मारतील मारतील मग कशी धरते.
इकडे यायला लागले मला
हा सोडा सोडा इकडं नको सरा सर तिकडे गे तिकडे गेले देऊ सरा सरा आणू चला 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 चला. होय होय होय. अरे बापू मसाले
लेकडेन मला मी तिला मुंगळा चावला मला.
चावला हा
मला आणि बापाला चावला.
गप आणो धर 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 या बघ धर धर मस्त हा धर हा धर हा गप हा धर धर हम्म, धर हम्म.
पप्पा पप्पा मोनाने इकडे बॉल आणला.
बॉल कशाला आणलाय बाय? गुडल्या सर माग सरा पोर आड उभा राहतो, आड उभा तिथे आड उभा राहा, म्हैस पुढे जात नाही म्हणजे. हा तर हा तर राहा बा <coughs> मग त्यातल्या त्यात खाते. मारलं बरं का, मारत नाही ना म्हशी?
नाही, मला नाही मला ती माया करते.
<coughs> होय
गोळा ते काय करते? मला हाणार नाही.
हाणत नाही का तुला? अरे पाय तुडून पाय तुडून हो हो वड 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 हा गप. चला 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 हम्म चला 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 पुढे चला.
चला
या असं पोरं गुलवा लागते ते मित्रांनो बघा ना सर.
पप्पा, तिथली एका झाडाला खात नाही.
मग शेल का शेण
आता शेळ शेळ
बापू लय कडे लावून नको तुडवल.
गावात आहे ते तर मग खाते मग.
काय खाते?
गावात आहे ते तर मग खाते मग.
होय
पप्पा, आपण काल हिंडवलं होतं की, तर मला ऐकत होती, ती तिकडे नाही ऐकत.
हा आणो मारलं बस इकडे माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, मारलं ये मारलं म्हणलं भेटते बघा.
ही बांध
दगडात आता कुठं चालली पुढं?
पुढं आता फिरून चालली.
तर मित्रांनो कोण कोण अशी म्हैस हिंडवते नक्की सांगा. आणि तुमची अशी लेकरं अशी गडबड करते का हिंडवायला, म्हैस धरायला? ही घरातले कोण चिल्ली पिल्ली अशी कोण गडबड करते का सांगा नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. वाघ आला वाघ,
नाही येत वाघाला येत नाही.
वाघाला कोण कोण भेट?
नाही नाही
अगं मसा जरा अडवून चारा की कशाला कसं ती मस शेलगाशी नुसती पळते पुढं. आ आणो आणो घेऊ बाय कसलं खायला आहे मस आगावपणा करते बघा.
चापट लावलं ना मग कळते तिला
कशी लावणार चापट तू?
अशी
ती काय माणूस आहे काय? <laughs> मोना म्हशीला चापट लावते ती का?
झालं नाही.
हा मोना हुशार आहे.
मग तिनं गाफाला केलं तर
आगावपणा केला तर तिचं नाकाला बांधायचं, जामून खुटीला बांधायचं.
पाहिजे.
<laughs> मित्रांनो अशी आमची गंमत मज्जा गंमत चालली आहे बघा.
पप्पा पप्पा उद्या चला आपण गणपती सोडायचा.
हो सोडायचं की घरातलं ए टू झेड ए टू झेड सगळी मुलं इकडं आली बघा.
पाण्यात पप्पा पप्पा पाण्यात
हम्म पाण्यात सोडायचा तळ्यात.
पाण्यात ती माती जास्त इगळून जातो,
हा
त्याला बनवते ती करायला लावती ती
मग काय क- कलर तू काय म्हणली करल <laughs> बबड्या मन बर कलर मन बर पाय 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 ते.
कलर. नाही कलर
तर मित्रांनो, कसा वाटला आमचा मजेशीर गमतीदार व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करा म्हणाव
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आणि या आमच्याकडे म्हणाव
या आमच्याकडे तुम्ही फिरायला.
फिरायला.
आमच्याकडचं वातावरण कसं दिसतंय कमेंट मध्ये सांगा.
हा.